गणित दिले बघा, एका विक्रेत्याने दोन भ्रमणध्वनी संच प्रत्येकी एकोणीसशे पन्नास रुपयास विकले, तेव्हा त्याला एकात खरेदीच्या दहा टक्के नफा झाला, दुसऱ्यात दहा टक्के तोटा झाला, तर त्या व्यवहारात एकूण नफा अथवा तोटा किती टक्के झाला असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला ट्रिक सांगतो, दोन ट्रिक सांगणार आहेत. तर पहिली ट्रिक जी आहे त्याच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट की ह्याच्यामध्ये तुम्हाला विक्री किंमत समान पाहिजे. काय पाहिजे? विक्री किंमत. आता इथे जे आहे दोन वस्तू विकलेल्या आहेत, त्या दोन स-, समान किमतीत विकलेल्या आहेत, समान, ठीक आहे. त्याच्यानंतर ही जी नफा आणि तोट्याची टक्केवारी आहे, नफा आणि तोटा यांची जी टक्केवारी आहे ती पण कशी पाहिजे? समान पाहिजे, तरच हा फॉर्म्युला लागू होतो. आणि अशा प्रकारच्या ह्या दोन जर कंडिशन फुलफिल होत असेल तर ह्याच्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा तुम्हाला काय होतो, तोटाच होतो. मग नफ्यावाले जे ऑप्शन आहेत ते तुम्ही डोळे झाकून काढू शकता. म्हणजे इथे ऑप्शन क्रमांक तीन हा कट करू शकता आणि ना नफा ना तोटा हाही प्रश्न कट, म्हणजे हेही ऑप्शन कट करू शकता. ह्या कंडिशनमध्ये विक्री किंमत समान आहे दोन वस्तूंची आणि नफा आणि तोटा समान असेल तर नेहमी तोटाच होतो. तर काय करायचं बघा, तर जे समान टक्केवारी दिलेली आहे, टक्केवारी दिलेली आहे त्याचा वर्ग करायचा आहे, भागीला शंभर लिहायचं आहे. इथे किती होईल, दहाचा वर्ग किती होईल, शंभर, छेदामध्ये शंभर, हे दोन शून्य हे दोन शून्य कटले तर किती येणार आहे उत्तर, एक. आणि नेहमीच हो तोटा होत असतो, नेहमीच तोटा होतो, म्हणून इथे काय येणार आहे, एक पर्सेंट तोटा, एक टक्के तोटा होणार आहे. ठीक आहे, हे झाली ट्रिक, एक नंबरची ट्रिक. आता दुसरी ट्रिक जी आहे ह्याच्यामध्ये जर विक्री किंमत समान असेल पण हे नफ बघा दुसरी ट्रिक काय, ट्रिक नंबर दोन, ट्रिक नंबर दोन, विक्री किंमत समान, ठीक आहे, विक्री किंमत समान पाहिजे. आणि हे दुसरं जे आहे नफा तोट्याचं गुण, हे जे नफा तोटा आहे तो समान किंवा असमान दोन्ही प्रकारे चालेल. दुसरावाला जो टक्केवारी आहे नफा आणि तोटा, नफा आणि तोटा तो कसा पाहिजे, समान असो नाहीतर असमान असो, दोन्ही ठिकाणी लागू होईल. काय ट्रिक बघा, पहिले तर plus minus plus minus A plus minus B plus plus minus A गुणिला प्लस मायनस बी छेदामध्ये शंभर, ही ट्रिक आहे. आता हे बोलतील हे काय भानगड आहे, ही काय भानगड आहे, हा फॉर्म्युला आहे ॲक्च्युली. हा फॉर्म्युला तुम्हाला एकूण एक गोष्ट समजून सांगतो. जर तुमचा नफा झाला असेल, जर नफा असेल तर प्लसचं चिन्ह लावायचं, तोटा असेल तर मायनसचं चिन्ह लावायचं. आता हे प्लस आणि मायनसचं चिन्ह कुठे कोणासाठी, तर हे ए आणि बी कोणत्या व्हॅल्यू आहेत, जर नफा झाला असेल तर पहिली कुठलीही किंमत, तोटा झाला असेल तर कोणतीही किंमत. मग ह्या केसमध्ये नफा झालेला आहे तर ए आपण प्लसमध्ये मानूया. इथे ए दहा टक्के आहे, इथे ए दहा टक्के आहे आणि बी किती आहे, तोही दहा टक्केच आहे, पण हा मायनस आहे, कारण की तोट्याला आपण कसलं चिन्ह वापरत आहे, मायनसचं.
तर बघा, नफा मी मानला ए आहे, तर ए झाला आहे दहा टक्के आणि दुसरा झालेला आहे मायनस दहा टक्के, कारण की तो तोटा झालेला आहे. मग आता इथे जर किमती ठेवल्या तर इथे प्लस मायनस ए पैकी कोणता ए ठेवायचा आहे, तर इथे प्लसवाला ए ठेवायचा आहे. इथे बीची किंमत मायनस दहा ठेवली, प्लस एची किंमत परत प्लस दहा गुणीला वजा दहा छेदामध्ये शंभर, किती येणार आहे? हा प्लस मायनस दहा कटतील, इथे किती येणार आहे बघा, दहा गुणीला दहा शंभर होतील आणि हे वजाचं चिन्ह, वजाचं चिन्ह भागीला शंभर. मग इथे दोन शून्य घटले, दोन शून्य घटले, किती आले बघा, वजा वजा एक हे उत्तर आलेलं आहे. वजाचं चिन्ह याचा अर्थ होतो की त्याला काय झालेलं आहे, तोटा झालेला आहे आणि ह्या टक्केवारीत झालेला आहे. बघा इथे आता जर असमान गोष्टी असल्या असत्या, आता मी इथे परत एक गोष्ट समजून सांगतो. इथे समजा असं असलं असतं की एका केसमध्ये बघा, केस नंबर एक, आता ही समान झाली, हे सोडून दाखवलं मी. असमान केस असेल समजा एका केसमध्ये त्याला किती झालंय, पंचवीस टक्के नफा झालेला आहे आणि दुसऱ्या केसमध्ये चाळीस टक्के तोटा झाला. उलटा करूया आपण, चाळीस टक्के तोट, चाळीस टक्के नफा करूया. समजा त्याला चाळीस टक्के नफा झालाय आणि पंचवीस टक्के तोटा झालेला आहे. असमान किमती घेतल्या मी, कशाही घेऊ शकता तुम्ही, उलटं केलं तर नफ्याचं तोट्यामध्ये उत्तर होऊ शकतं. बघा आता चाळीस टक्के नफा, एची किंमत चाळीस, बीची किंमत वजा पंचवीस. मग ए हा फॉर्म्युला जो आहे <clears throat> या फॉर्म्युलामध्ये ठेवा, ए अधिक चाळीस, बी वजा पंचवीस प्लस चाळीस गुणीला वजा पंचवीस छेदामध्ये शंभर. किती येणार आहे? चाळीसमधनं पंचवीस गेले, इथे येतील पंधरा, <clears throat> इथे येतील वजाचं चिन्ह, कारण की हे वजा वजा होईल. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, चार एक चार, चार दहा चाळीस. इथे दहा पंधरा वजा चाळ पंधरा वजा दहा आलेला आहे, तर इथे किती होणार आहे, पाच. आणि हा कशामध्ये आलेला आहे, प्लसमध्ये आलेला आहे, म्हणजे हा तुम्हाला नफा होईल. जर ह्याच नफा आणि तोट्याच्या किमती बदलल्या तर उत्तर कसं बदलतं बघा. मी आता इथे चाळीस टक्के तोटा करतो, चाळीस टक्के तोटा करतो, चाळीस टक्के तोटा झाला समजा आणि पंचवीस टक्के नफा झाला, तर अशा कंडिशनमध्ये काय, विक्री किंमत समान आहे, मग इथे काय होईल, वजा चाळीस येईल, प्लस पंचवीस येतील, प्लस वजा चाळीस गुणिला पंचवीस छेदामध्ये शंभर. मग आता चाळीसमधनं पंचवीस गेले, वजा पंधरा येतील. हे बघा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, चार दहा चाळीस, इथे वजा दहा आले, वजा पंधरा आणि वजा दहा किती होतील, वजा पंचवीस होतील. म्हणजे ह्याच्यामध्ये त्याला किती होणार आहे, पंचवीस टक्के तोटा होणार आहे. ठीक आहे, ह्या झाल्या कन्सेप्ट. आता बघा कन ट्रिक्स झाल्या.
ह्या दोन ट्रिक्स झाल्या. पण तिसरी आहे तुम्हाला कन्सेप्ट मेथड. कन्सेप्ट मेथडने तुमचे समजा आता हे तर तुम्ही टक्केवारीत काढलं, समजा जर तुम्हाला एखादं विचारलं की फिगरमध्ये काढायचं उत्तर, फिगर म्हणजे काय की याला ओव्हरऑल तोटा किती झाला असं जर काढायचं असेल तर आता हे जी तिसरी पद्धत देत आहे मी कन्सेप्टवाली, ह्या कन्सेप्टवाल्या पद्धतीमध्ये तुमचा कितीही फिरून प्रश्न विचारू द्या, कितीही प्रश्न फिरला तरी तुम्ही उत्तर काढू शकता. बघा इथे काय आहे कन्सेप्ट पद्धत, दहा टक्के आणि दहा टक्के, ठीक आहे. मग आता इथे जर दहा टक्के नफा झालेला आहे तर दहा टक्केचा अर्थ दहा टक्क्याचा अर्थ काय होतो, एक छेद दहा होतो, किंवा ह्या टक्केवारीचं चिन्ह म्हणजे भागीला शंभर असतं, एक छेद दहा होतो. म्हणजे दहा रुपये जर तुमची खरेदी किंमत असेल तर त्यावरती नफा झालेला आहे तुम्हाला एकचा आणि तुम्ही विकली किती आला असेल, अकराला विकली असेल. दुसऱ्या केसमध्ये एक छेद दहाच, दहा टक्क्याचा अर्थ किती तर एक छेद दहाच, म्हणजे दहा रुपये जर तुमची खरेदी असेल तर तुम्ही एक रुपये तोट्याने विकली तर तुम्ही कितीला विकली असेल, नऊला. मग ह्या दोन संख्यांचा आपण काय करतो गुणाकार, जी आली शंभर आणि ह्या दोन संख्यांचा गुणाकार केला नव्याण्णव, म्हणजे खरेदी किंमत ही काय होती तुमची खरेदी किंमत आणि ही काय होती विक्री किंमत. खरेदी किंमत आली तुमची शंभर आणि नव्याण्णव आला तुमचा विक्री किंमत, तर तुम्हाला एक रुपयाचा तोटा सहन केला तुम्ही, एक भागीला शंभर किती येणार आहे तर एक गुणीला जर शंभर केलं तर टक्केवारी चिन्हमध्ये येईल एक टक्के तोटा. ठीक आहे. आता हेच जर सेम याच्यासाठी वापरलं तुम्ही वीस समान म्हणजे असमान गोष्टींसाठी, जसं की इथल्या ह्या किमतीसाठी वापरलं पंचवीस टक्के नफा आणि पंचवीस टक्के तोटा, सॉरी चाळीस टक्के नफा आणि पंचवीस टक्के तोटा याच्यासाठी जर वापरलं बघा चाळीस टक्के आणि पंचवीस टक्के. आता नफा तोटा दोन्ही कंडिशन घेऊया. इथे चाळीस टक्के म्हणजे दोन छेद पाच होतात आणि पंचवीस टक्के म्हणजे एक छेद चार होतात. मग आता हा जर नफ्यात घेतला तर पाच वरती दोन रुपये नफा म्हणजे सातला विकली असेल, चार वरती एक रुपयाचा तोटा म्हणजे तीनला विकली असेल. मग इथे वीस रुपये खरेदी आणि एकवीस रुपये विक्री, ह्या कंडिशनमध्ये वीस वरती एक रुपयाचा नफा झालाय म्हणजेच किती रुपयाचा नफा झालाय, एक भागीला वीस, एक रुपयाचा नफा ह्या खरेदी किमतीवरती झालेला आहे. गुणीला जर शंभर केलं तर हे टक्केवारी देत असतं, ते किती आलं पाच टक्के. बघा इथे पहिल्या केसमध्ये जर हा नफा घेतला तर ही किती आलेला आहे पाच टक्के नफा. दुसऱ्या जर आपण आता जर तोटा घेतला याला, याला जर तोटा घेतला तर तोट्यावरती कसं होईल बघा, पाच पाच रुपयाची गोष्ट दोन रुपये तोट्याने विकली, पाच रुपयाची गोष्ट वजा दोन रुपये तोट्याने विकली तीनला विकली असेल. चार रुपयाची गोष्ट एक रुपया प्रॉफिटने विकली, किती रुपयाला विकली असेल पाच रुपयाला, म्हणजेच वीस रुपयाची गोष्ट कितीला विकली असेल पंधरा रुपयाला, म्हणजेच तुम्ही पाच रुपयाचं नुकसान सहन केलं असेल कितीवरती तर वीस रुपये खरेदीवरती पाच रुपयाचं नुकसान खरेदी केलेलं आहे. तर वीसा पंचे शंभर, पाचा पाचा पंचवीस आणि हा मायनसमध्ये होता बघा, तर मायनसमध्ये होता म्हणून इथे काय होणार आहे, पंचवीस टक्के तोटा होणार आहे, जो की आपण इथे काढलेला आहे. जर ह्याच्यामध्ये किमती विचारल्या असत्या तर तुम्ही डायरेक्ट किमती ठेवल्या असत्या की ही जी आहे विक्री किंमत समान करून घेतलं असतं आणि मग त्याला सॉल्व केलं असतं, तर शेवटी तुम्हाला उत्तर तेच आलं असेल. कसं तर आपण त्यासाठी सेपरेट गणित घेतलेली आहेत. जर तुम्हाला हवी असतील तर मला नक्की आवर्जून आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन करा आणि तिथे आवर्जून मागा. त्या टफ टाईपचे गणितंसुद्धा आपण इथे घेतलेली आहे. फक्त इथे मला कन्सेप्ट समजून सांगायचं होतं की तुम्ही तिसरी मेथड वापरावी, जी कन्सेप्च्युअल मेथड आहे. पण काही विद्यार्थ्यांना ट्रिक्स ट्रिक्स आणि नुसत्या ट्रिक्स हव्या असतात, पण त्यांच्यासाठी पहिले ट्रिक्स घेऊन आलेलो. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपू शकता. तर आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.